तू सांगते शब्द? सांग. लिहून दाखवते. दाखव. छान, टाळ्या वाजवा सर्वांनी राजनंदनीसाठी. आजचा आपला विषय काय आहे? क पासून सुरुवात होणारे शब्द लिहायचे. माऊली, तू सांगतो? सांग, क पासून सुरुवाती होणारा शब्द.
कमळ.
कमळ. लिहून दाखवतो? लिहून दाखव फळ्यावर. हा, रेष वड त्याच्यावर. छान, टाळ्या वाजवा सर्वांनी. कोणता शब्द लिहिला माऊली तू?
कमळ.
हा, अनुष्का उठ बा. तू कोणता शब्द सांगते क पासून सुरुवात होणार? क लिहून दाखव. क. रेष ओढ अक्षरावर. हा, काय लिहिलंयस तू? काय? हा, छान, टाळ्या वाजवा सरांनी. साई कटाक्ष, साई शिवम शिवांश कटाक्ष. काना, तू अनुष्का कडे टाक. अनुष्का. काय आहे ते? हा, टाका बरं पाण्यात. हा, तरंगला की बुडला? का बुडला?
वजनाला जड आहे.
हा, छान. काय आहे तुझ्या हातात ते?
चमचा.
टाक बर पाण्यात. तरंगला की बुडला?
बुडला.
का? वजनाने जड आहे म्हणून.
वजनाने
छान. उठ बाळा.
कोणती वस्तू घेतो यातली? हां, घे बरं, टाक पाण्यात. हां, तरंगला का बुडला? दगड आहे ना? का बरं बुडला? जड आहे म्हणून. हां, छान. टाळ्या वाजवा बरं सर्वांनी. या. हां, कोणती वस्तू घेते यातली? का काय आहे ते? हा हां, टाक बर पाण्यात. तरंगलं की बुडला? का बर? वजनाने. काय? हा, छान. टाळ्या वाजवा सर्वांनी. स्वरूप, कोणती टाकतो वस्तू यातली? नाही नाही. हां, टाक बरं. काय आहे ते? काय आहे? मला वर तोंड करून सांग, वर बघून. काय आहे ते? टोपण. काय आहे? हां, टाक बरं पाण्यात. बुडालं का तरंगले? तरंगले. का बरं तरंगले? वजनाने हलका आहे म्हणून. आजचा आपला विषय काय आहे? काय तरंगेल, काय बुडेल. इथं मी काय केलेत, काही वस्तू घेतलेत. हा शिवांश, उठ बाळा. यातली कोणती वस्तू घेतो? काय आहे ते? उभं राहून सांग बरं बाळा. बॉटल. टाक बरं पाण्यात. हां, काय होते? तरंगते का बुडते? काय होते? तरंगते. का बरं तरंगते? ती वजनानं हलकी आहे म्हणून ना.